Hello guys, कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, पंधरा ऑगस्ट स्पेशलमध्ये मी तुम्हाला मोत्याची तिरंगा रांगोळी कशी बनवायची ते शिकवणार आहे. तर तुम्ही माझ्या आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया तिरंगा रांगोळी बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा, इथे मी तिरंगा रंग कलरचे मोती घेतलेले आहे. ब्ल्यू कलरचे मोती, गोल्डन कलरचे मोती, सुई, नायलॉन धागा आणि धागा कट करण्यासाठी कात्री घेतलेली आहे. तर सुरुवातीला मी सुईमध्ये धागा ओवून घेते. तर मैत्रिणींनो, मी सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली आहे. आणि सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये सहा केशरी कलरचे मोती घ्यायचे आणि सहा मोत्याचे आपल्याला सर्कल करायचे आहे. आपला सर्कल नीट घट्ट बसेल म्हणून सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई एकदा फिरवून घ्यायची आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये पाच केशरी कलरचे मोती घ्यायचे. तीन, चार, पाच, पाच केशरी कलरचे मोती घ्यायचे. आणि परत आपला इथे सहाच्या राऊंड म्हणेल म्हणून ह्या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि हे जे पाच मोती आहे त्याच्यामधल्या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला पाच मोती घ्यायचे, पाच मोती घ्यायचे आणि परत आपल्याला पाचचा सर्कल करायचा आहे. परत आपल्याला तीन मोत्यांमधूनच सुई बाहेर काढायची आहे, दोन मोती सोडून द्यायचे. असे आपल्याला इथे पाच राऊंड करायचे. हे तीन राऊंड झाले, आपला हा चौथा राऊंड आहे. आणि आता हा शेवटचा पाचवा राऊंड करते. पहिले आपल्याला तिरंगा रांगोळी करण्यासाठी पहिले तिरंगा तयार करायचा आहे.
हे तीन मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढलेली आहे आणि परत हा जो खालचा केशरी आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला पुढे एक सर्कल वाढवायचं आहे. तर धा-, आता धाग्यामध्ये आपल्याला एक केशरी, दोन पांढरे आणि दोन केशरी असे पाच मोती घ्यायचे आणि ज्या एक मोत्या खालच्या एक मोत्यामधून सुई बाहेर निघाली त्या एक मोत्यामधून आणि त्याच्या पुढच्या दोन केशरी मोत्या असे तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओळून घ्यायचा. हे पुढच्या दोन केशरी मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघाली आहे. नंतर आपल्याला एक केशरी, एक निळा आणि एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे आणि हा तीन केशरी आहे त्या तीन केशरी मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत त्या पुढच्या दोन केशरी कलरच्या मोतीमधून पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये आपल्याला एक केशरी, एक पांढरा आणि एक निळा. पहिले आपण निळा मध्ये घेतला होता, पांढरा नंतर घेतला होता. आता पांढरा मध्ये घ्यायचं आहे, निळा शेवटी घ्यायचं आहे आणि या तीन केशरी मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन केशरी मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये एक केशरी आणि दोन पांढरे कलरचे मोती घ्यायचे. इथे पण आपल्याला पाचच सर्कल बनवायचे आणि परत पुढच्या दोन केशरी मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. इथे पण आपल्याला एक केशरी आणि दोन पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि ह्या तीन केशरी मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. माझा दो धागा संपत आला आहे म्हणून मी नवीन धागा घेऊन घेते. मैत्रिणी, इथे माझा धागा संपत आलेला होता म्हणून मी ह्या पांढऱ्या तीन मोत्यामधून नवीन धागा घेतला आणि ह्या तीन मोत्यांमधून मी सुई बाहेर काढलेली आहे. आता इथे आपल्याला एक वाढवलेला होता आणि इथे बघा तुम्ही, इथे पाच पांढरे आहे आणि इकडे तीन पांढरे आहेत. तर आपल्याला आता या आपण पहिले या बाजूने एक वाढवला होता, आता या बाजूने एक वाढवायचे आहे म्हणून इथे आपण एक सर्कल इथे कमी घेणार आहोत, म्हणून मी इथून घेतलेली आहे सुई.
आता धाग्यामध्ये मी चार पांढरे कलरचे मोती घेतले, कारण की आपल्याला एक इथून कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी इथून आता हे एक पांढरा मोती सोडून द्यायचे आणि हे दोन मोती जे आहे पांढरे खालचे त्या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला तीन मोती घ्यायचे. तर पहिले मी एक निळ्या कलरचा मोती आणि दोन पांढरे मोती असे तीन मोती घ्यायचे आणि या तीन पांढरे कलरच्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आपला हा जो अशोक चक्र आहे ते एकदम सेंटरमध्ये येईल आणि परत आपल्याला इथे आता धाग्यामध्ये तीन निळे कलरचे मोती घ्यायचे, म्हणजे आपला ब्लू कलरचा सर्कल एकदम सेंटरमध्ये येईल, येऊन जाईल. धाग्यामध्ये तीन निळे कलरचे मोती घेऊन या तीन निळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि या दोन पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून पण सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे कलरचे मोती घ्यायचे. हे ब्लू कलरच्या मोत्यांमधून आणि खालचे दोन पांढऱ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि इथे हा एक शेवटचा जो पांढरा आहे त्या एक मोत्यांमधून पण सुई बाहेर काढायची. आणि इथे आता आपल्याला हा हे दोन मोती आहेत, तर धाग्यामध्ये इथे आपल्याला चार मोती घ्यायचे, तर चार पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे, चार पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे आणि हा पांढरा आणि हा पांढरा असे या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत आपण आता या पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे आणि हा वरचा जो मधला जो मोती आहे त्या मोत्यामधून पण सुई बाहेर काढायची. हे बघा आता आपला हा सर्कल आहे ब्लू, ते सेंटरमध्ये इथे दोन पांढरे, इथे दोन पांढरे आणि मध्ये ब्लू कलरचा सर्कल आलेला आहे. आता परत आपल्याला इथे एक वाढवायचं आहे, तर पहिले आपण हे पांढऱ्या कलरचे मोती आहे त्या एक मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये आपल्याला चार हिरवे कलरचे मोती घ्यायचे, चार हिरवे कलरचे मोती घ्यायचे आणि एक पांढऱ्या कलरचे मोती, असे पाच मोती घ्यायचे. आणि हा एक मोत्यांमधून आणि पुढचे दोन पांढरे या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता आपल्याला इथे खाली हिरव्या रंगाची पट्टी करायची आहे. तर आता धागेमध्ये आपल्याला तीन हिरवे रंगाचे मोती घ्यायचे आणि परत आपल्याला हा हिरवा आणि हा दोन पांढरा अशा तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. आपल्याला इथे सर्व सहा सहा मोतीचेच सर्कल करायचे आहे, पण थोडंसं मागे पुढे करायचं आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ नीट बघा, पूर्ण बघाल तर तुमच्या लक्षात येईल. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन हिरवे मोती घ्यायचे आणि परत हा हिरवा, पांढरा आणि ब्लू कलर असे तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आता पा निळा आणि पांढरा कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि परत धाग्यामध्ये आपल्याला तीन हिरवे कलरचे मोती घ्यायचे आणि हा हिरवा, निळा आणि पांढरा या तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत इकडे दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन हिरवे कलरचे मोती घ्यायचे आणि परत हा हिरवा आणि या दोन पांढरे या तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. तर इथे मैत्रिणी परत आपल्याला जसे इथे वरती आपण स्टेप केली होती तसेच इथे आपल्याला एक मोती सोडून आता इथे पण आपल्याला पहिले या एक हिरव्या मोत्यांमधून सुई पहिले बाहेर काढायची आहे आणि इकडे आता तीन हिरव्या मोतीमधून पहिले आपण मोती न घेता सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला एक सर्कल कमी करायचं आहे, त्याच्यासाठी आपण इथे तीन मोत्यांमधून सुई काढली आणि या साईडला आपण केलं तेव्हा एकच मोत्यांमधून सुई कर घेऊन पाच मोती घेतले. आता इथे नवीन लाईन करायची आहे म्हणून आणि इथे आपल्याला पुढे एक वाढवायचं आहे म्हणून इथे आपण तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला चार मोती घ्यायचे, चार हिरवे कलरचे मोती घ्यायचे. धाग्यामध्ये चार हिरवे कलरचे मोती घेऊन परत या दोन जो हिरव्या कलरचे मोती आहे त्या मोत्यांमधून आणि पुढच्या दोन हिरव्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
तर अशी ही स्टेप मी इथपर्यंत पूर्ण करून घेते. तर मैत्रिणी, हे शेवटचे राऊंड करायचे आहे. इथे आपले दोन हिरवे कलरचे मोती आहे. आपण धाग्यामध्ये चार हिरवे रंगाचे मोती घेतलेले आहे. तर आता हे दोन हिरव्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि परत या दोन हिरव्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. तर मैत्रिणी, इथे बघा, इथे आपले चार केशरी कलरचे मोती आहे, तीन पांढरे आणि इथे तीन हिरवे कलरचे मोती आहे आणि इथे आपले चार हिरवे कलरचे मोती, तीन पांढरे आणि इथे तीन केशरी कलरचे मोती आहे. तर आपल्याला धाग्यामध्ये इथे एक हिरव्या रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि या दोन हिरव्या रंगाच्या मोतीमध्ये सुई बाहेर काढायची आणि या मोत्यांमधून आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. तर तशाच इथे इथे पण आपल्याला एक केशरी कलरचे मोती घ्यायचे आहे. तर इथे आता चार केशरी, तीन पांढरे आणि चार हिरवे असे आपले मोत्याचे लाईन येईल. तर इथे मी करून घेते. तर मैत्रिणींनो, अशा रीती आपला हे पाच तिरंगा तयार झालेला आहे. तर इथे आपण पहिले पाच सर्कलचे असे पाच राऊंड केलेले आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा आपण दुसरा आणि चौथा चौथी लाईन बनवतो तेव्हा एक सर्कल आपल्याला पुढे करायचं आहे, सुरुवातीलाच करायचं आहे. आणि जेव्हा आपण तिसरा आणि पाचवा पाचवी लाईन तयार करतो सर्कलची तेव्हा ते पहिले सुरुवातीला एक कमी करायचे आहे आणि मागे वाढवायचे आहे. आणि शेवटी आपल्याला इथे जे एक मोती घेऊन एक इथे हिरवा आणि एक मोती इथे ऑरेंज घेऊन केशरी कलरचा मोती घेऊन इथे आपल्याला असा टोक बनवायचा आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, इथे आपले असे मी सहा तिरंगे बनवलेले आहे. तर याला आपल्याला जॉईन करायचं आहे. जॉईन करून आपली एक छानशी तिरंगा रांगोळी तयार होईल. तर ते कसे जॉईन करायचे ते मी तुम्हाला पुढे दाखवत आहे. तर इथे आता आपल्याला जॉईन करण्यासाठी पहिले सहा मोत्याचे सर्कल करायचे आहे. तर इथे मी आता गोल्डन कलरचे मोती घेते. जर तुम्हाला पांढरे कलरचे किंवा चॉकलेटी कलरचे मोती तुम्ही घेऊ शकता. तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोत्यांचे आपल्याला एक सर्कल बनवायचे आहे.
कलरच्या सहा मोत्याचा सर्कल तयार झालेला आहे आणि आता आपल्याला या दोन हिरव्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे आणि परत एक गोल्डन कलरचा मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि इकडचे दोन दुसरा तिरंगा घ्यायचा आहे आणि त्याचे दोन हिरव्या रंगाच्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत हा जो जे सर्कल केला होता त्याच्या एक मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा रीते धागा इथे ना नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं आणि परत पुढचे हा दोन हिरव्या रंगाचा मोती आणि त्याचे पुढचे असे चार मोत्यांमधून पहिले आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. परत धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन कलरचा मोती घ्यायचा आहे आणि इकडचे दोन हिरव्या रंगाच्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. नंतर हा गोल्डन कलरचा मोती आहे त्या एक मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत हे दोन हिरवे रंगाचे मोती आहे त्या मोत्यांमधून आणि पुढच्या पांढऱ्या दोन मोत्यांमधून असे चार मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर मैत्रिणी, आपण जे हे तिरंगे जॉईन करता तेव्हा एक लक्ष द्यायचे की ह्या साईडला तिन्ही बाजू येईल आणि दुसरी जो आपण जे साईड जॉईन करतात तिथे फक्त हिरव्या कलरचीच लाईन येईल. तर तुम्ही जेव्हा जॉईन कराल तेव्हा हे लक्षातपूर्वक करा. परत आपल्याला धाग्यामध्ये एक गोल्डन कलरचे मोती घ्यायचे, इकडचे दोन हिरव्या रंगाच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. हा एक गोल्डन आणि परत दोन पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून आणि पुढच्या दोन केशरी कलरच्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे धागा तुम्ही नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन कलरचा मोती घ्यायचा आहे. इथे चार मोत्यांमधून सुई बाहेर काढायची, इथे दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर मैत्रिणींनो, हे बघा इथे मी दोन तिरंगे जॉईन केलेले आहे. आता आपल्याला तिसरा तिरंगा जॉईन करायचा. तर या बाजू आपल्याला तिन्ही कलर येईल आणि या बाजू फक्त ग्रीन, हे आपण लक्षात ठेवायचं. आपण असं केलं तर हे उलटं होऊन जाईल. तर आपण जेव्हा ठेवतो तेव्हा नीट व्यवस्थित लक्षपूर्वक. आता हे सर्व तिरंगे मी इथे जॉईन करून करून घेते. तर मैत्रिणींनो, हे बघा अशा रीते आपली मोत्याची तिरंगा रांगोळी तयार झालेली आहे. आहे ना किती सुंदर.
तर मैत्रिणींनो, पंधरा ऑगस्टच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी जसे की आपले घर, शाळा, कॉलेज, ऑफिस, कार्यालयात असे मोत्याची तिरंगा रांगोळीने सजवून स्वातंत्र्य दिनाची सुंदरता आपण वाढवू शकतो. तर मोत्याची तिरंगा रांगोळी दिसायला तर सुंदर आहेच, पण करायला पण सोपी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ही रांगोळी बनवायचा प्रयत्न करा.
मैत्रिणी, तुम्हाला माझ्या आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये मेरा भारत महान लिहायला विसरू नका. माझ्या आजचा हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.